आपण त्याला रामराम घालू आणि त्यांना बायको को पावा. एक पोरा इंजिनियर केला, तो सासरवाडीला राहायला गेला. एक पोरगी परीक्षेला गेली, आली नाही, मोकळा झाला. पहिली बायको मेली म्हणून दुसरी केली, ती पेन्शन घेऊन गेली. मग तो दिंडीत आमच्या बोकांडी आला, तो का एक तमाशाला आला तर आला, आमच्याही दोन दिंड्या करून दिल्या, म्हणजे इकडाही नाही. म्हणजे दिंड्या वाढल्या का म्हणून महाराज? भजने नाही वाढले, दिंड्या वाढल्यात. अजून पाच वर्ष नाही या दिंडीवाल्यांना असे दिवस येतील, यांना एकट्याला झेंडा घेऊन जावा लागेल, लोकच नाही. काय झालंय, प्रत्येक मोबाईल बंद करे बरे. अय तुला मराठी कळत नाही का? ए प्रत्येक माणसाकडं सुप्त अहंकार झालाय. आपल्याला थोडं पुढं जायचं आहे, अभंग किचकट आहे कारण अभंग माऊलीचा आहे. आणि भाग्यवान आहे आपण, गोरे साहेबांचं तृतीय पुण्यस्मरण एकादशीला आलं. हा, आणि आजचा योगायोग असा आहे, शिवाय माऊलीची वारीची एकादशी. इथं दोन्ही मुद्दे आला, वद्य वारीची एकादशी आहे आणि एकादशीला पुण्यस्मरण आलं. योगायोगानं तुमचं दर्शन, माझं दर्शन हाच लाभ, मला तुमचं दर्शन हाच लाभ. आता थोडं पुढं सरकू आणि खट लावून देतो. ए त्याचा मुद्दा नीट आहे का? मुद्द्याला थोडं पुढे जातो. ज्ञान सोडून द्या, तो विषय नाही. शाळेतलं वेळेतलं सोडून द्या, त्याचा काही विषय नाही. मला तुमच्या पुढे दो एकच मुद्दा मांडायचा होता. आपण देवाचं लेकरू आहे, पण आपण देव नाही, कारण आपल्याला त्याचं ज्ञान नाही. आता याचं ज्ञान का नाही? उत्तर, आपण नेमके नासक्या संसारात राहतोय. संसारात काही दम नाही. आता हे आणि संसार म्हणजे पराक्रम नाही. बावळटपणा झालाय लोकांचा. गाडी घेणं, बंगला बांधणं, बायको करणं या काही नवीन गोष्टी आहे का? एखाद्याला मुलगा झाला तर माणसं लगेच आख्या पाहुण्यांना, मला मुलगा झाला बरं का, तो काही गड जिंकला का एखादा, काही क्रांती केली का, काही तुला ग्रीन पुरस्कार द्यायचा का? का आतापर्यंत कोणालाच जमलं नाही, तुला एकट्यालाच जमलं का? तो आता बायको गेले म्हणलं पोरग होणारच ना, थोडं मागं पुढं होईल. पोरग पालथं पडायला लागलं का टेटसला, पोरग उताना पडायला लागलं का टेटसला, पोर हसायला लागलं का टेटसला, पोरग तुला हाणताना टेटसला ठेवी ना, यानं मला पेसावलं बा. ए ए बायको करणं, ए बायको करणं, मुलगा होणं, ए हा पराक्रम नाहीये. ए जाती देव उभं करून का थांब, ए हा पराक्रम नाहीये. नर देहात येऊन माळकरी होणं हा पराक्रम आहे.
धन्य मी जन्मालो दास विठोबाची झालो, हो दास विठोबाची झालो, दास विठोबाचे झालो.
आज हा संसार आहे. ए संसार करणं हे नाही, ए गाड्या घेणं बंगले बांधणं कधी ध्यानात ठेवायचं, नासकाचे ना तो. पण एक ध्यानात ठेवा, ज्यांचं पुण्यस्मरण आहे ना, आपल्या घरात नवरा बायको दोघंच राहतात तरी भांडणं आहे. इथं एकत्र कुटुंबाचा आदर्श आहे. हे ध्यानात ठेवा, आपल्या घरात नवरा बायकोच आहे दोघं जण, तरी कोण चपाती फेकीत आहे, कोण पिठलं फेकीत आहे. बसलेले माणसं नाही आहेत, नाहीये. तो म्हणतो भाकर भाजली नाही, ती म्हणते तुला बाहेरची सवय लागली, हांडरसा. हा, पण इथं पन्नास माणसांचं कुटुंब एकत्र ठेवणं हे हे सगळ्यात मोठा विचार. माणसं पन्नास सांभाळायचे महाराज, पन्नास पन्नास, बरं पन्नास विचाराचे पन्नास, आणि ती एक होते, एक गावच झालं ना. हा, म्हणजे सुरेश भाऊ एक गावाचे करते होते. एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये हा आदर्श, कुटुंब एकत्र राहत नाहीत. पन्नास पन्नास समजू नका तुम्ही त्याला, पुढे ऐका माझा मुद्दा. ए संसार करणं पराक्रम नाही, संसारात माणसं जोडणं पराक्रम आहे. गाडी घेणं बंगला बांधणं, पोरगा झाला म्हणजे काही विशेष नाही झाला, तुला एका वेळेस एकच झालाय, तू बाकीच्या प्राण्यांचा अभ्यास कर तरी तू बावळाटवाणी हे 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 काय गाडी घेणं बंगला बांधणं. काही काही बाया तर म्हणत्या आमच्या तो लहान आहे, लहान आहे ना, तो लहान आहे, लहान दिसतो त्याच्या आजासारखा आहे, बावळ्याचा बाजार सगळा. हा, जेवढे त्याच्या आजात गुण होते ना तेवढे त्याचे. मला तर असं वाटतं बाई, कधी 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 ते कधी असं वाटतं बाई, नक्की पप्याचा बाप आजा परत आला, आता तो फाशी घेऊन.